रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात मुंबई तसेच बाहेर राज्यातील दिल्ली व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज गोळा साईज कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोरडा तीन हजार ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोरटी दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर सफेद कांदा पाच हजार रुपयापासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत गुजरातचा सफेद कांदा आज मुंबई येथे विकला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे कालच्या तुलनेमध्ये थोडेसे भाव आज कमी आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज शंभर गाड्या या विक्रीसाठी होत्या. एक्स्ट्रा सुपर प्रतीचे कांदे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल चांगल्या क्वालिटीचे कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल गुड क्वालिटी तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. बेस्ट सुपर गोल्टा तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्ली येथे कांदे विकले आहेत. तर हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या चाळीस तर नवीन कांद्याच्या वीस गाड्यांची आवक आली होती. सुपर मिडियम कांदे चार हजार सहाशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर गोल्टा चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नूलचा नवीन कांदा एक हजार पाचशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कानगावचा कांदा चार हजार पाचशे ते पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कानगावचा कांदा हा हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, जुन्या कांद्याचे भाव आज हैदराबाद येथे थोडेसे कमी झालेले आहेत, परंतु जुन्या कांद्याचे भाव एकदम चांगले आहेत. नवीन कांद्याचे भाव फक्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.